मिरजेत आंतरराज्य दिवसा घरफोडी करणारा रेकॉर्डवरील एक आरोपी जेरबंद, एक घरफोडीचा गुन्हा उघड, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याची कारवाई. दिवसा घरफोडी करणारा आंतरराज्य रेकॉर्डवरील गुन्हेगार सुनील रजपूत, राहणार रामदुर्ग बेळगाव, हा मिरजमध्ये येणार असल्याची खास बातमी मिरज ग्रामीण पोलिसांना मिळाली. त्यानुसार पथकाने मिरजकडे येणाऱ्या आरग ते मंगसुळी रोडवर सापळा रचून त्यास त्याच्याकडे असलेल्या स्प्लेंडर मोटरसायकलसह ताब्यात घेतले. मोटरसायकल ही कोल्हापूर येथून चोरून आणल्याचे त्यांनी सांगितले. सखोल चौकशी केली असता आरग येथील घरफोडीच्या अनुषंगाने चौकशी करता 1.5 ते 2 महिन्यापूर्वी सुनील रजपूत आणि त्यांच्या मित्राने आरगजवळ गावचे बाहेर रोडवर बंद बंगल्याचे मुख्य दरवाजाचे कडी कोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली असल्याचं सांगितलं. या घरफोडीमधील सोन्याचे दागिने, मोटरसायकल असा 63,050 रुपये एकूण किमतीचा मुद्देमाल मिरज ग्रामीण पोलिसांनी जप्त केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री भैरू तळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग मुंढे, हेमंत उमासे, शशिकांत जाधव, विकास भोसले, सचिन मोरे, महेश निकम, वसंत कांबळे, सुनंदा लोहार यांनी ही कामगिरी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.